विविध राज्यमंत्र्यांनीही आज आपला पदभार स्वीकारून कार्यालयीन कामकाजाला सुरुवात केली. सुरेश गोपी यांनी पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाचे राज्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारला. या पदाची जबाबदारी मोठी असून पंतप्रधानांच्या नेतृत्वात आपण देशाच्या विकासात योगदान देऊ अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. केंद्रीय मंत्री हरदीपसिंग पुरीही यावेळी उपस्थित होते. जितेंद्र सिंह यांनी आज कार्मिक आणि सार्वजनिक तक्रार, निवृत्ती वेतन आणि प्रशिक्षण मंत्रालयाचे राज्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारला. पंतप्रधानांनी त्यांच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली गेली 10 वर्ष सुरू असलेली क्रांतिकारी प्रशासनाची सुधारणांची मालिका यापुढे देखील सुरू राहील असं ते म्हणाले. कीर्तिवर्धन सिंग यांनी पर्यावरण, वन आणि जलवायू परिवर्तन मंत्रालयाचे राज्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारला. मंत्रालयाचा पदभार स्वीकारण्यापूर्वी सिंग यांनी आपल्या निवासस्थानी वृक्षारोपण केलं. कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाचा स्वतंत्र कार्यभार सोपवण्यात आलेले जयंत चौधरी यांनी आज राज्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारला. विकसित भारताचं ध्येय साध्य करण्यात आपलं मंत्रालय महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली. संजय सेठ यांनी संरक्षण राज्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारला. त्यापूर्वी त्यांनी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची भेट घेतली. एल मुरुगन यांनीही आज माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या राज्यमंत्रीपदाची जबाबदारी स्वीकारली. सरकारी योजना आणि धोरणं देशातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी संवाद आवश्यक असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. पवित्रा मार्गारिटा यांनी वस्त्रोद्योग मंत्रालयाचे राज्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारला. माजी वस्त्रोद्योग मंत्री पियुष गोयल यावेळी उपस्थित होते. अर्जुन राम मेघवाल यांनी कायदे आणि न्याय मंत्रालयाचे राज्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारला. त्यांच्याकडे या मंत्रालयाचा स्वतंत्र कार्यभार सोपवण्यात आला आहे. प्रतापराव जाधव यांनीही आज आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाचे राज्यमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारली. मरणोत्तर अवयव दान करण्याचं प्रमाण वाढणं गरजेचं असून यासाठीच आपणही मरणोत्तर अवयव दान करण्याचा संकल्प केला असल्याचं जाधव यांनी पदभार स्वीकारल्यानंतर सांगितलं.
अंग प्रत्यार्पण करण्यासाठी लोकांनी प्रवृत्त व्हावं, लोकांनी सुद्धा पुढाकार घ्यावा. या अगोदर सुद्धा या आरोग्य विभागाच्या माध्यमातून ही मोहीम राबवल्या गेली. अनेक सेलिब्रिटी असतील, मोठमोठे राजकीय पदावरील लोक असतील, यांनी सुद्धा त्याच्यामध्ये नोंद केलेली आहे. आजचा हा पदभार सांभाळत असताना मी आज सुद्धा असं घोषित करतो की मी सुद्धा मृत्यूपरांत माझं अंगदान किंवा जे अवयवदान असते ते त्या ठिकाणी मी करीन.